सुप्रभात आणि नमस्कार. आपलं आजचं पुस्तक मॉन्टुकले दिवस. लेखक संदेश कुलकर्णी यांचं मस्त पुस्तक मॉन्टुकले दिवस. संदेश कुलकर्णी यांचं एकोणतीस छोटेखानी लेखांचं मोठेखानी आनंद देणारं भन्नाट पुस्तक म्हणजे मॉन्टुकले दिवस. हे पुस्तक वाचायला सुरुवात करताना जाणवलेल्या दोन गोष्टी म्हणजे, त्यातली पहिली गोष्ट म्हणजे या पुस्तकाची अर्पण पत्रिका. माझ्यातलं मूल ज्यांच्यामुळे पाहायला शिकलो त्या श्री श्री रविशंकरांना, अशी या पुस्तकाची अर्पण पत्रिका आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या पुस्तकातले सर्व लेख याच पुस्तकात पहिल्यांदा प्रकाशित झालेत. असं असलं ना की फार बरं वाटतं, कारण त्या लेखांमध्ये एक प्रकारचा ताजेपणा असतो. नाहीतर गेल्या वीस पंचवीस वर्षात आपल्या मराठीत जितकी काही ललित लेखांची पुस्तकं प्रकाशित झाली आहेत ना, त्यातली बहुतांश पुस्तकं ही आधी कोणत्या ना कोणत्या तरी वर्तमानपत्रामध्ये सदर म्हणून प्रकाशित झालेल्या लेखांचं संकलन आहे. आणि त्यापैकी काही पुस्तकं, खरं म्हणजे कित्येक पुस्तकं अशी आहेत की या सदरातला, या मालिकेतला शेवटचा लेख आणि या सगळ्या लेखांचं संकलन असलेलं पुस्तक हे एकाच दिवशी, एकाच आठवड्यात निदान प्रकाशित झालं अशी स्थिती आहे. त्यात काही फार गैर आहे अशातला भाग नाही. तापल्या तव्यावरची पोळी भाजण्यातला तो गत आहे हे मी समजू शकतो, पण सदरात लेख वेगवेगळ्या वेळी प्रसिद्ध झालेले असतात, त्यामुळे काही प्रमाणामध्ये त्या लेखात पुनरावृत्ती चालते. पण अशा लेखांचं जसंच्या तशा पद्धतीनं संकलन म्हणून हे पुस्तक एकसंधपणे वाचताना दाताखाली पहिल्याच घासाला आलेल्या खड्यासारखं ते टोचतात असा कोणताही प्रकार संदेश कुलकर्णी यांच्या मॉन्टुकले दिवसमध्ये होत नाही. कारण काल, आशय, अभिव्यक्ती, आकार याच्यात त्यातनं एक नकळत सुसंगत पुस्ता हे पुस्तक आपल्या लक्षात आणून देतं. संदेश कुलकर्णी यांचं पुस्तक सर्वार्थानं आत्ताच्या किंवा अलीकडच्या या प्रघाताला अपवाद आहे आणि त्यामुळे हे पुस्तक वाचताना छान, नितळ आणि निरागस आनंद मिळतो. या पुस्तकाचा नायक अल्पवयीन मॉन्टू लेखकाला आणि त्याच्या लेखनाला देतो तसा. लहान मुलांचं मूड लवकर बदलतं, याचं नेमकं भान या पुस्तकातल्या लेखांना आहे. त्यामुळे या पुस्तकातील लेखाच्या आकाराला तो मर्यादित आकाराचा गोडवा आहे. ही आकार मर्यादा सदरातली लेखांना असणाऱ्या शब्द मर्यादेतनं आलेली नसून कथानकाच्या अल्पवयीन स्वभावातनं आली हे त्याचं महत्वाचं वैशिष्ट्य आहे. कथानायकाचा मूड बदलला की तो त्या त्या क्षणाच्या कणभर विशिष्ट अनुभव संपला, असा अनुभव संपला की तो लेख संपला. त्या कणभर अनुभवाचं मणभर शब्दांकन करण्याच्या भानगडीत हे पुस्तक पडत नाही. त्यामुळेही असेल कदाचित, पण हे पुस्तक मनभर आनंद देतं हे नक्की.
माझ्यासारख्या आजोबाला माझ्या नातवंडांचं, नातवंडांच्या लहानपणी त्यांच्याबरोबर घालवलेल्या क्षणांचं पुनस्मरण करून देणारं पुस्तक आणि लेखन म्हणजे हे पुस्तक. प्रसन्न निरागसता आणि वयाला साजेशी मोहक लबाडी म्हणजे संदेश कुलकर्णी यांचं मॉन्टुकले दिवस हे पुस्तक. मॉन्टू हा या पुस्तकाचा नायक त्याच्या तीन वर्ष वयाला साजेसं वागतो आणि बोलतो. हे वाचताना माझ्यासारख्या प्रौढवयीन वाचकाला बरं वाटतं. या पुस्तकात असं वाचताना एकीकडं बरं वाटतं आणि दुसरीकडे अडखळायलाही होतं. बरं अशासाठी वाटतं की आमचं स्वतःचं लहानपण या पुस्तकाच्या नायक मॉन्टू सारखं गेलंय. आणि अडखळायला अशासाठी होतं की अलीकडच्या काळातली सिनेमा, मालिका आणि रियालिटी शो मध्ये असणाऱ्या लहान मुलांच्या वर्तनानं आमची ही सवय आता पार सुटलेली आहे आणि म्हणून मॉन्टुकले दिवस हे पुस्तक जिंदाबाद. या सगळ्या प्रक्रियेत लेखक संदेश कुलकर्णी जो आशय शोधतात राहतात ना, ते तर फारच उत्तम आहे. तो रेल्वे प्रवास, ती कनीस घरी येणं आणि असं अनेक असे आशय शोधताना मध्येच एकदम त्यांच्या बायकोचा उल्लेख येतो बरं का. तिच्या पुस्तकात यांचा येतो एवढाच. त्यातून वाचक म्हणून आपल्या लक्षात येतं की अगदी प्रेमविवाहाची बायको असली तरी तिच्याविषयी बोलताना जरा तिसऱ्याचा संदर्भ आलेला बरा असतो. हे असं काही मॉन्टू या लेखकाला अगोचरपणाने सांगत नाही, कारण तो मॉन्टू संदेश कुलकर्णी यांच्या पुस्तकातला आहे, कोणत्याही सिनेमातला किंवा मालिकेतला नाहीये. मला या पुस्तकातला सगळ्यात जास्त आवडलेला लेख म्हणजे कुतूहल आणि कंटाळा. हा लेख मला खूप आवडण्याची कारणं दोन. पहिलं कारण म्हणजे हे पुस्तक वाचायला मी सुरुवात केल्यापासनं अगदी पहिल्या पानापासनं चार्ली चॅपलिनचा the kids हा सिनेमा मला आठवत होता. या पुस्तकाचे लेखक संदेश कुलकर्णी यांनी ही बरोबर मॉन्टुकले दिवस या पुस्तकातल्या कुतूहल आणि कंटाळा या लेखात याच सिनेमाचा उल्लेख केलाय. आणि हा लेख आवडण्याचं दुसरं कारण म्हणजे या लेखाचं शेवटचं वाक्य. जेव्हा एक खेळ खेळून मॉन्टूचं मन भरतं ना, तेव्हा तो दुसरा खेळ चालू करतो. जेव्हा एक खेळ खेळून मॉन्टूचं मन भरतं ना, तेव्हा तो मॉन्टू दुसरा खेळ चालू करतो. आणि यामुळेच मॉन्टूच्या प्रदेशात कंटाळा नावाची गोष्टच नाही आहे, ते फक्त अपार कुतूहल. काय अफाट वाक्य आहे हे. वाक्य कॅलिडोस्कोप सारखं आहे. कॅलिडोस्कोपमध्ये कसं हाताचा जोर किंवा कोन बदलला की आतल्या काचांचं चित्र बदलतं. पुस्तकातल्या मॉन्टूला कोणतं चित्र केव्हा हवं आहे हे नेमकं माहिती आहे आणि तेव्हा ते करणं त्याला मान्य आहे आणि शक्यही आहे. आज वयाच्या सहासष्टाव्या वर्षी मला यातलं काय काय जमणार आहे असा प्रश्न माझ्या मनाचा मॉन्टू माझ्या आजच्या आयुष्याला विचारतो.
आवडलं तरी परवडत नाही होते आता. असे अनेक अबोध प्रश्न तुमच्या नकळत तुम्हाला विचारणारं पुस्तक म्हणजे संदेश कुलकर्णी यांचं मॉन्टुकले दिवस. याचं नेमकं आणि मनकवडं भान लेखक संदेश कुलकर्णी आणि त्यांचा कथानायक मॉन्टू याला आहे, अगदी नक्की आहे. आणि म्हणून तर मॉन्टुकले दिवस या पुस्तकातील शिकारी या लेखात लेखक संदेश कुलकर्णी सांगून जातात, मॉन्टूच्या प्रदेशात खोट्याला जागाच नसते. मोठ्यांच्या कळपात टिकून राहण्यासाठी मात्र हे नियम लागू होत नाहीत. या पुस्तकातलं एक वाक्य मी अनेकदा वाचतो, मला स्वतःच माझ्याविषयी खात्री वाटत नसते तेव्हा तर हमखास वाचतो. ते वाक्य म्हणजे स्वतःला शाबासकी देऊन बरीच युग लोटली आहेत. स्वतःला शाबासकी देऊन बरीच युग लोटली होते. हे वाक्य मी जेव्हा जेव्हा वाचतो ना तेव्हा तेव्हा मला या पुस्तकाच्या अर्पण पत्रिकेतला ओळीचा दाखल अर्थ दरवेळी नव्यानं कळतो. माझ्यातलं मूल जागं ठेवणाऱ्या श्री श्री रविशंकरांना अशी ती अर्पण पत्रिका आहे. अगदी मोकळेपणाने सांगतो, हे वाचतं पुस्तक वाचून पूर्ण करताना मला दरवेळी वाटतं की मॉन्टू हे निमित्त आहे, मॉन्टू हे आपलं मन आहे आणि मॉन्टुकले दिवस हे आपलं आयुष्य आहे. कधी खरंच जगलेलं, कधी कधीच न जगलेलं. मॉन्टू हे निमित्त आहे, मॉन्टू हे आपलं मन आहे आणि मॉन्टुकले दिवस हे आपलं आयुष्य आहे. कधी खरंच जगलेलं, कधी कधीच न जगलेलं. कोणत्याही पानापासून कधीही कुठेही वाचावं असं पुस्तक म्हणजे संदेश कुलकर्णी यांचं मॉन्टुकले दिवस हे पुस्तक. मॉन्टुकले दिवस पुस्तकाचं शीर्षक मॉन्टुकले दिवस, लेखक संदेश कुलकर्णी, प्रकाशक मनोविकास प्रकाशन, पुस्तकाचा प्रकार ललित लेख संग्रह, प्रथमावृत्ती सहा जून दोन हजार पंधरा, चौथं पुनर्मुद्रण सात मार्च दोन हजार पंचवीस, पुस्तकाची पानं एकशे चौतीस, किंमत एकशे नव्याण्णव रुपये. संदेश कुलकर्णी लिखित मॉन्टुकले दिवस. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.